तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावर एक चिंता असते आणि ऑपरेशन करून आल्यानंतर जो आनंद असतो, त्यांच्या डोळ्यात जे पाणी असतं ते बघून माणसाला एकदम.
बारीक दिसायचं आणि वाचायला जमत नव्हतं, असं व्हायचं. आता वाचता पण येतं, वाचायचं गॉगल पण मला तिथं मिळालेलं आहे आपल्या हॉस्पिटलला.
ज्या ठिकाणी आपण बसलो होतो त्याच ठिकाणी त्यांनी आम्हाला रिटर्न इथं आणून सोडलं. अतिशय चांगल्या प्रकारची सेवा रुग्णांसाठी.
लागोपाठ पंधरा यशस्वी शिबिराला मिळालेल्या उदंड प्रतिसादानंतर पुन्हा एकदा श्री साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट शिर्डी आणि आर झुनझुनवाला शंकरा I hospital नवीन पनवेल यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया तसेच वयोवृद्ध व गरजूंना मोफत चष्मा वाटप शिबिराला गेल्या पंधरा शिबिरांप्रमाणे शिर्डी परिसरसह जिल्हाभरातून गरजू रुग्णांनी भरभरून प्रतिसाद देत सकाळपासूनच रुग्णांनी मोठी गर्दी करत रांगा लावल्या होत्या व तपासणी करून घेतली. या संस्थेच्या वतीने तपासणी झाल्यानंतर त्यांना शस्त्रक्रियेसाठी पनवेल येथील रुग्णालयात पुढील उपचारासाठी नेण्यात येणार आहे. मात्र भर पावसात रुग्णांनी रांगा लावत तपासणी करून घेत असल्याचं दिसून आलंय.
अशोक कचरू कोळगे. मी मागच्या एकोणतीस तारखेला इथं जो कॅम्प झाला होता त्या कॅम्पमध्ये माझं अ, डोळ्याच्या ऑपरेशनसाठी सिलेक्शन झालं आणि मी पनवेलला गेलो. अतिशय उत्कृष्ट सेवा आहे. सगळे तज्ज्ञ डॉक्टर्स आहे, सिस्टर्स आहे, पूर्ण स्टाफ चांगला आहे आणि चांगल्या पद्धतीनं घेऊन गेले, व्यवस्थित सुरक्षा व्यवस्था केली. ऑपरेशन झाल्यानंतर पुन्हा ज्या ठिकाणी आपण बसलो होतो त्याच ठिकाणी त्यांनी आम्हाला रिटर्न इथं आणून सोडलं. अतिशय चांगल्या प्रकारची सेवा रुग्णांसाठी. झुनझुनवाला हॉस्पिटल एक नामांकित हॉस्पिटल आहे आणि चांगल्या प्रकारची गोरगरीब रुग्णांना व्यवस्थित सेवा देतात. लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्टचे जे अ, अध्यक्ष आहेत अरुण पटेल गायकवाड यांनी असे एक चांगला स्तुत्य उपक्रम राबवून शिर्डी परिसरातील जनतेला आणि विशेषतः गरीब आणि गरजू जनतेला त्यांनी खूप मोलाचं सहकार्य केलेलं आहे. त्याबद्दल मी पंचक्रोशीच्या वतीने, शिर्डी ग्रामस्थांच्या वतीने त्यांचे अतिशय अ, त्यांना धन्यवाद देतो आणि त्यांचे आभार मानतो.
आता इथून मागं मला कमी दिसत होतं, आता जवळजवळ पंच्याण्णव टक्के दिसतं बुवा, असं फुल दिसतात. बारीक दिसायचं आणि वाचायला जमत नव्हतं, असं व्हायचं. आता वाचता पण येतं, वाचायचं गॉगल पण मला तिथं मिळालेलं आहे आपल्या हॉस्पिटलला. तर एवढं आहे. डोळा काय एवढा पाहिजे असं दुखत नाही किंवा काही नाही, फक्त थोडीशी लाली त्याची जाईना अजून, पण ती औषधाने आणि तिने ड्रॉपनी जाईल अजून.
डोळ्याला पडदा आला होता, ऑपरेशन सक्सेस झालं. नाही कोण नव्हतं, अडचण काही नाही आली, खाय प्यायची सोय होती, खर्च गिर्च काही नाही लागला आपल्याला, काही त्रास नाही, काही नाही आम्हाला.
ऑपरेशन एकदम सक्सेस झालं. पनवेलला नेलं, मो- अं, शंकराचार्य झुंझुनवाले हे हॉस्पिटलमध्ये एकदम स्वच्छता, एकदम चांगला प्रामाणिकपणाने त्यांनी सुरक्षित सगळ्यांना ऑपरेशन त्यांचं व्यवस्थित केलं. पैसे एक रुपया सुद्धा न घेता त्यांनी ऑपरेशन केलं. खाया प्यायची सगळी व्यवस्था व्यवस्थित होती.
हो, आज अ, लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट आणि आर झुनझुनवाला अ, नवी मुंबई पनवेल यांच्या विजन सोळावं आहे आज आणि आ- अखंडरित्या सोळा सोळा सोळाव्या शिबिर, ते पण भर पावसात अ, सकाळपासून रांगा लागल्या आहेत. आताही पाऊस आहे तरी सगळे पेशंट ठाम बसून राहिलेत, कारण त्यांना मा माहिती आहे की अ, जे पूर्वी ऑपरेशन झालेले आहेत त्या ऑपरेशनमध्ये एकाही पेशंटचं ऑपरेशन फेल गेलेलं नाही किंवा ग- कोणाची एकही तक्रार न तक्रार नाही आहे. आणि ही जी आमची अखंड सेवा सोळावी विजन जे आहे ते यशस्वीपणे पार पडले. आज अ, सोळावं शिबिर आहे आणि आतापर्यंत जवळपास अडीच हजारच्या वर पेशंटचे ऑपरेशन झालेले आहेत. आपल्या श- मोतीबिंदुमुक्त शिर्डी अ, अभियानामध्ये जे वयोवृद्ध लोक इथे शिबिरामध्ये येतात तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावर एक चिंता असते आणि ऑपरेशन करून आल्यानंतर जो आनंद असतो, त्यांच्या डोळ्यात जे पाणी असतं ते बघून माणसाला एकदम यशाची पाव तीच यशाची पावती आहे हे बघून मनाला आनंद होतो. आणि हीच अ, आर झुनझुनवाला आणि लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्टच्या यशाची पावती आहे. नेत्रसेवा हीच साई सेवा हे समजून मी साईबाबांना प्रार्थना करते की अशीच अ, ही सेवा आमच्या हातून, आमच्या कुटुंबाच्या हातून घडत राहो, ही बाबांना सेवा, बाबांच्या चरणी ही प्रार्थना करते.